आणि बातमी आहे बळीराजाच्या वाढत्या संकटांची. नेवरगाव येथील शेतकऱ्यांनी रस्ता दुरुस्तीसाठी तहसील समोर आमरण उपोषण सुरू केलंय. दरवर्षी पावसामुळे या रस्त्यावर दोन फुटांपर्यंत आणि जास्त पाणी साचलेलं असतं, त्यामुळे रस्त्यात प्रचंड प्रमाणात चिखल झालेला असतोय. रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठी मुरुम दगड असं मटेरियल स्वतः या पन्नास शेतकऱ्यांनी पैसे जमवून मागितलंय, परंतु अनेक प्रकारच्या अडचणींचा सामना या शेतकऱ्यांना सध्या करावा लागतोय. तरी या सदरील रस्त्याचं पोलिसांच्या देखरेखीखाली दुरुस्ती त्वरित करून मिळावी अशी मागणी वारंवार प्रशासनाकडे केली जाते आणि शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करावा अशी मागणी मागत शेतकऱ्यांनी आता तहसील समोर आमरण उपोषण सुरू केलंय.
त्याचं हे ते कोणीच आम्हाला जाऊ देत नाही. त्यांनी खड्डे खांदलेले, आतून जाऊ देत नाही. आणि मग रोज त्यांचं ऐकल्यापेक्षा पंधरा वर्ष झालेले त्या गोष्टीला. मग आम्ही आज कायद्याकडे आलेलो आहे, कायद्यानं आमचा न्याय द्यावा, आमची एवढीच इच्छा आहे.
आणि बाबळी तोडून देत नाही. त्यामुळे बाबळी जर नाही तोडल्या आणि पाणी जर ते नाही आटलं तर आमची जवळजवळ कमरा इतके मांडी इतके पोरं शाळेत जाते, दुधावाले आणि बैल आमचे. माझं एक बैल आज साडा पस्तीस हजार रुपये, त्याला पाच हजाराला कोणी घ्यायचं नाही आज. अशी भयानक परिस्थिती आमची. आम्हाला फिल्टरचे पाणी गावातून आणून ड्रम डोक्यावर न्यावं लागते पस्तीस पस्तीस लिटरचे. याचं काय को- कोणाला अजून हेच नाही. आम्ही वेळोवेळी त्यांना विनंती केली पण ते शिवीगाळ करते, अन्य मार्गाला जाते. त्याच्यामुळे आम्ही शासनाकडे एवढीच विनंती करतो, आमचा रस्ता मोकळा करून देणे. आम्ही शासनाचे आभार मानतो.
रस्ता ते भाजवत आबाजीपर्यंत रस्ता आहे. त्या रस्त्यामध्ये दोन तीन लोकांनी अडचणी आणलेल्या आहेत शेतकऱ्यांनी.
हा, तीन लोकांनी अडचणी आणल्या.
तर ते निवेदनमध्ये त्या अडचणी ह्या पद्धतीनं दिलेल्या आहे आणि ज्या काही अडचणी असेल त्या अडचणी शासनाने सॉल्व्ह करावं. तो गटाचा रस्ता आहे, चौदा फूट रुंदीचा रस्ता आहे, त्याच्यामध्ये मोठे मोठे बाबळी झालेले आहे, पाणी साचलेले आहे, त्याचे वारंवार व्हिडिओ काढलेले, शासनाकडे ते दिलेले. पण आता हे लेखी स्वरूपात ह्या आमरण उपोषण लावलेले, याला जास्तीत जास्त न्याय मिळेल. आणि असे प्रकारचे कुठले जरी असतील नेवरगावमध्ये असो का महाराष्ट्रात कुठे असो, हे असे गटर रस्ते मोकळे व्हावं ही आमची इच्छा आहे. आणि ह्यासाठी आमरण उपोषण परत कोणाला करता येऊ नये, शासनाने याची दखल घ्यावी. आणि याकरता हे जर असं जर नाही लागलं तर याच्यानंतर परत उग्र आंदोलन करण्यात येईल.
प्रतिनिधी योगेश मोरे, Maharashtra Prakshepan, औरंगाबाद.